किती कॅबिनेट के महत्वाचे तिथून पुढचे किंवा आहे की नाही तर कॅबिनेट कोणत्या महत्वाचे आहेत मग आता तिथं त्यानंतर मात्र सर पूर्ण आपले सगळे मंडळी टोटल पुन्हा त्या गुप्ता साहेबांकडे गेले टेबल तिथं त्यांना विचारण्यासाठी काय मग तिथं काय संवाद झाला सहभाग झाल्यानंतर काय ते अर्थ आर्थिक बजेट वगैरे तिथं सांगू लागले आणि मग त्यांनी पुन्हा एक सांगितलं की बा आज संध्याकाळी नऊ वाजता त्यांनी टायमिंग सुद्धा सांगून दिला आज संध्याकाळी नऊ वाजता काय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्री याच वाढीव टप्प्याच्या संदर्भात एक बैठक होणार आहे मग ते कशा पद्धतीचे होते काय होते मग ते निधी आहे का मग गुण गुण का, ते निधी कसा कुठून गोळा करायचा काहीतरी असेल त्यांचं त्यांचं पण एवढा एक मेसेज आहे जे आहे ते आहेत जे घडलं ते घडलं ते खोट असो म्हणजे ते वाईट असो की चांगलं असो माणसानं खरं सांगितलं पाहिजे त्याच्यानंतर पुन्हा एकदा पुन्हा तिथून गुप्ता साहेबांच्या कॅबिन मधून आल्यानंतर सगळी मंडळी सोबतच होती तिथं आल्यानंतर पुन्हा एकदा जाता जाता शिक्षण मंत्री साहेब सुद्धा भेटले आणि शिक्षण मंत्री साहेबांना वाढीव टप्पा हा विषय आता सांगायची तर गरजच नाही कारण की चेहरे बाहेर गेलं की ओळखायचे की हा वाढीव टप्पा आहे

पाटील सर बरोबर आहे का असं म्हटलं त्यांनी कॅबिनेटचा आणि आचारसंहितेचा म्हणून आज त्यांनी सांगितल्यानुसार आणि मी ऐकल्यानुसार आणि सर्वांनीच ऐकल्यानुसार आज मुख्यमंत्री मुख्यमंत्री संध्याकाळी बैठक होईल त्याच्यानुसार काय तोडगा का निघतो काय उद्या सक, उद्या पुरंत पुरंत ते डिसिजन घेतात हे उद्या उद्यापर्यंत सकाळपर्यंत करणार आहे ते आमदार मार्फतच करणार आहे ते सांगणार आहेत आपल्याला आणि म्हणून त्यासाठी सुद्धा या लोकांना बळ देण्यासाठी आपलंही काहीतरी कर्तव्य आहे की नाही किती झालं आता मत झाला ना आता त्याच्यामुळे गाड्या घोळ्या अकरा वाजता कोणाच्या गाड्या घोळ्या बारा वाजता येता येतात कोणाच्या गाड्या घोळ्या बारा एक वाजता येतात आणि कॅबिनेट असते साडे दहा अकरा वाजता काय कामाचे तुम्ही इथे येऊन आल्यानंतर मग फ्रेश व्हा अमक ढमक टमक करून दोन वाजता आले नेमके सकाळी यांना फक्त काय काम कॅबिनेटच्या काही म्हणजे कॅबिनेटच्या दबाव पडावा त्याच्यावर त्या विभागावर किंवा काहीतरी आपला विषय चर्चेला जावा असं काहीतरी वातावरण होते का मला आणि ज्या दिवशी कॅबिनेट असते त्याच दिवशी हजर तुम्हालाही माहित आहे तुम्ही सगळे सुशिक्षित आहात समजदार आहात इतिहास शिकवणार्यात इतिहास कसा शिक, घडवला जातो हे सगळ्यांना माहित आहे उद्या जर Sale, तर आज वातावरण आपलं तिथं असलं पाहिजे त्याच्यात दोन दिवस आपल्या वातावरण इथं असलं पाहिजे तरच बरोबर जर कॅबिनेट असेल तर दोन दिवस इथं वातावरण असं पाहिजे